Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथे काही दिवसांपूर्वी भर दिवसा बंद घराची घरफोडी चोरी करणारे सराईत आंतरजिल्हा चोरट्यांची टोळी जेरबंद करून सतरा गुन्हे उघडकीस करून यामध्ये सुमारे एकोणीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, मोबाईल असा सुमारे पंधरा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलीस स्टेशनला यश आलं आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पुणे आणि नारायणगाव पोलिसांकडून देण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं नारायणगाव, मंचर, खेड, शिरूर, आळेफाटा, यवत या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गेल्या आठ ते नऊ महिन्यात झालेले विविध गुन्हे उघडकीस करण्यात यश आलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी गणेश गोवर्धन काळे वयवर्ष चोवीस, मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले वयवर्ष सव्वीस, दोघेही राहणार वडगाव गुप्तानगर, एमआयडीसी अहिल्यानगर, मूळ राहणार बेलगाव आष्टी, जिल्हा बीड या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, जगदीश पाटील, अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन यांनी गुन्हा शोधण्यासाठी तसेच तपासासाठी विशेष परिश्रम घेतलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.